भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ यांच्या वतीने रोजगाराच्या प्रश्नासाठी देशव्यापी आंदोलन पुकारण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून नांदगाव खंडेश्वर शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर कंझरा रोड स्थित MIDC नियोजित जागेवरील बोर्डावर चढून आंदोलन केले. बेरोजगारीत तीव्र वाढ होताना दिसत आहे. अत्यंत मर्यादित जागांसाठी मोठ्या संख्येने अर्ज भरले जातात. नोकर भरतीऐवजी देशांमध्ये व राज्यांमध्ये सुद्धा नोकरीसाठी दंगली होत आहे. शहरी रोजगार योजना सुरू करण्याच्या मागणीकडे दुर्लक्ष केले जात आहे. ग्रामीण रोजगार हमी योजना मर्यादित करून ठेवली आहे. रोजगाराच्या शोधात निघालेल्या तरुणांसमोर गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारी क्षेत्रातील भरतीवर बंदी उठवा, सार्वजनिक क्षेत्रातील रिक्त असलेली 60 लाख पदे त्वरित भरा, आतापर्यंत घेण्यात आलेल्या MPSC परीक्षांची पूर्तता करावी, शासकीय विभागातील भरतीसाठी होणारी प्रक्रिया खासगी एजन्सी आउटसोर्सिंग बंद करावे, नोंदणीकृत बेरोजगारांना 5,000 रुपयाचा बेरोजगार भत्ता द्या, तरुणांना एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे नावनोंदणी करण्यासाठी परवानगी द्यावी, स्थानिक तरुणांना रोजगार मिळावा यासाठी कंझरा रोडवरील मिनी MIDCचे काम युद्ध पातळीवर सुरू करावे, असे स्थानिक उद्योजकांना भाडेतत्वावर भूखंड द्यावा या आशयाच्या मागणीचे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधानमंत्री यांना पाठविण्यात आले. यावेळी जिल्हा सचिव किशोर शिंदे, उपाध्यक्ष अंकेश खंडारे, अब्दुल मोहसिन, दिनेश बावणे, सूरज नेमाडे, प्रतीक शिरसाट, राम शिंदे, प्रणय सोनोने, शहेन शहा यांच्यासह जिल्हा सचिव विशाल शिंदे उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.